अंगणवाडी संपाबाबत आली मोठी ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी संपाबाबत बैठक नाहीच, परंतु काही अधिकारी आता दडपशाही करून आंदोलन मोडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आंदोलक महिला यांचा आरोप आहे. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. अंगणवाडी सेविका आपल्या मागण्यांसाठी मागील दीड महिन्यापासून संपावर गेल्या आहेत. मात्र त्यांच्या मागण्यांबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविका संपावर ठाम आहेत. मागण्या मान्य करण्याऐवजी शासनाकडून आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन धमकावले जात आहे. मात्र आम्ही कुठल्याही धमक्यांना घाबरणार नाही. मागण्या मंजूर होईपर्यंत आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम असल्याची भूमिका अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. तर महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्या विविध मागण्यासंदर्भात खेड पंचायत समिती आवारात मागील दोन महिन्यांपासून आंदोलन सुरूच आहे. मागील आठवड्यात या आंदोलक महिलांनी जोरदार निदर्शने व जेलभरो आंदोलन करून प्रशासन दणाणून सोडले होते. प्रशासन मागण्यांकडे दुर्लक्ष करत असून जिल्ह्याचे काही अधिकारी आता दडपशाही करून आंदोलन मोडण्याचा प्रयत्न करत असल्याचा या आंदोलक महिलांचा आरोप आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.